गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिके पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना मनपूर्वक वंदन करते. आज दशक 18 समास 3 निस्पृह शिकवण. याआधी आपण दासबोधामध्ये दशक 11, 14 आणि 15 या समासांमध्ये निस्पृह वर्तणूक, निस्पृह लक्षणं व निस्पृह व्याप हे समास अभ्यासले आहे. आता समर्थ निस्पृह शिकवण सांगतात. श्रीराम समर्थ श्रीराम. दुर्लभ शरीरी दुर्लभ आयुष्य, याचा करू नये नास. दास म्हणे सावकाश, विवेक पहावा श्रीराम. शंकराचार्य म्हणतात की दुर्लभम त्रयमे वैतीत देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. की मनुष्य देह, मुमुक्षुत्व व सद्गुरूंचा आश्रय मिळणे या तीन गोष्टी जीवनात अत्यंत दुर्लभ आहे. भगवंताच्या कृपा आशीर्वादाशिवाय या तीन गोष्टी प्राप्त होत नाहीत. त्यातील पहिली दुर्लभ गोष्ट म्हणजे मनुष्य जन्म प्राप्त होणे. मनुष्याला हा नरदेह प्राप्त होणे हे तर दुर्लभ आहेच, पण त्यातही त्याला दीर्घ आयुष्य लाभणे हेही अत्यंत दुर्लभ आहे.
आपण पाहतो की दैनंदिन जीवन जगत असताना अनेक दुर्दैवी लोक असतात की अर्धवट संसारातूनच त्यांना हे जग सोडून जावे लागते. ऐन तारुण्यात मृत्यूचा घाला पडतो. ज्याची वेळ अशी आली असेल त्याने कितीही विनवले तरी त्यांना या जगतातून निघून जावेच लागते. क्षणाचाही अवधी तिथे नाही. हे सर्व जाणून समर्थ आयुष्यालाही दुर्लभ म्हणतात. म्हणून ज्या भाग्यवंतांना असे आयुष्य मिळाले आहे त्यांनी ते फुकट घालवू नये, आयुष्यातला वेळ वाया घालवू नये. खरंच आपण आपल्या आयुष्यात कितीतरी वेळ वाया घालवतो. टीव्हीवरील निरर्थक मालिका पाहणे, वृत्तपत्रातील नुसतेच एकमेकांवर कुरघोडी करणारे लेख, त्याने असे म्हटले, त्याच्या म्हणण्याला यांनी असे उत्तर दिले, अशा नुसत्या चर्चा करत राहणे. गप्पांमध्ये तर किती वेळ आपण घालवतो आणि त्यात रमतो. प्रत्यक्ष भेट झाली नाही तर फोनवर एक एक तास गप्पा मारतो. झाले का जेवण, आज कुठली भाजी केली, अशा व्यर्थ गोष्टींमध्ये रस घेऊन आपला अमूल्य वेळ वाया घालवणे म्हणजे आयुष्याची नासडी करवून घेणे आहे, नाही का? पूर्वपुण्याने मिळालेला हा नरदेह भलभलत्या गोष्टींच्या नादी लागून आयुष्याचा नाश करू नये असे समर्थ सांगतात. बरं, मग काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून पुढच्या चरणात समर्थ आपल्याला सांगतात, दास म्हणे सावकाश विवेक पहावा श्रीराम, की तुम्ही शांत विवेकाची कास धरावी, आपले सर्व विकार विवेकाच्या स्वाधीन करावेत. म्हणजे या विवेकाचा अंकुश आपल्या मनावर असावा. जर विवेक केला नाही तर पुढे काय होईल हे सांगताना समर्थ म्हणतात, न पाहता उत्तम विवेक अवघा होतो अविवेक, अविवेके प्राणी रंक ऐसा दिसे श्रीराम. की सत्शास्त्र, सद्ग्रंथ, संत विचार हे सगळे जे आपल्याला शास्त्राला धरून विचार सांगतात, म्हणून शास्त्रांनी सांगितलेल्या विवेकाचा अभ्यास केला नाही तर अविवेकाचा प्रभाव पडतो व मनुष्य या नरदेहात जन्माला आल्यावर ईश्वराने त्याला बुद्धी प्रदान केलेली असूनही त्या बुद्धीचा वापर स्वतःच्या कल्याणासाठी करत नसेल तर प्रपंच व परमार्थ या दोन्हीतही अत्यंत थाटाने श्रीमंतीत राहण्याची क्षमता असूनही तो दरिद्रच भोगतो, तो दरिद्रीच राहतो. असे दरिद्रीपण केवळ अविवेकाने येते. मनुष्याचा आणखी एक वाईट स्वभाव आहे की त्याला असं वाटते की परमार्थ हा म्हातारवयात करावायचा असतो, पण असे वाटणे हे केवळ विवेकाचे लक्षण आहे. म्हणून विवेकाने परमार्थ तारुण्यातच केला पाहिजे, नाहीतर पुढे पश्चातापाची पाळी येण्याची शक्यता असते. अशी पाळी येऊ नये असे वाटत असेल तर तारुण्यातच परमार्थ करायला हवा. तामिळ भाषेत नाल्डियार नावाचा एक सुप्रसिद्ध ग्रंथ आहे. त्यात ते म्हणतात की काळ हा महाबळी आहे. तो रोज कोणाचे ना कोणाचे जीवित हरण करतो. माता आक्रोश करीत असतानाही तिच्या प्रिय अपत्याला ओढून नेण्याइतका तो निर्दयी आहे. कधी कधी गर्भातल्या अर्भकालाही तो खाऊन टाकतो. मृत्यूची ही अपरिहार्यता जाणून माणसाने आपल्या आयुष्यातील काळ वाया घालवू नये. प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करून तो सत्कर्मासाठी खर्ची करून पुण्य जोडावे, पुण्य आचरावे. हे पुण्य हीच परलोक मार्गातील शिदोरी आहे. <clears throat> यौवनात ती शिदोरी कमवलीच पाहिजे. हे लक्षात घेणे हाच विवेक होय. हा विवेक जर केला तर नरदेहाचा व दुर्लभ अशा या आयुष्याचा खेळ खंडोबा होणार नाही. म्हणून पुढच्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, हे आपले आपण केले, आळसे उदास नागविले, वाईट संगतीने बुडविले, देखत देखता श्रीराम. की अशा या आपल्या आयुष्याचा खेळ खंडोबा करून घ्यायचा की नाही घ्यायचा त्यासाठी तो स्वतः जबाबदार आहे. त्याला आळस, गरजेचा अभाव, कुसंगती यांना तो जर कवटाळून बसत असेल तर कळत असूनही जे लोक बुडतात याला आपण काय म्हणावे. आज मी संत संगतीत कथा श्रवणासाठी जाणार होते. तितक्यात एक मैत्रीण आली व ती म्हणाली, चल आपण चित्रपट पाहायला जाऊ. मी गेली नाही तर त्या मैत्रिणीला राग येईल, तिला काय वाटेल, म्हणून मी चित्रपटाला जाते. माझी वृत्ती आज भगवत भजनात दिवस घालवावा असे असतानाही मी भगवंताच्या वृत्तीपासून ढळू लागले आणि मी स्वतः विचार न करता मी चित्रपटाला गेले तर मग कसे होणार? यालाच म्हणतात की स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेणे. मूर्खपणाचा अभ्यास झाला, बाष्कळपणे घातला घाला, कामचांडाळ उठिला तरुणपणी श्रीराम. मूर्ख आळशी आणि तरुणा, सर्वाविषयी दैन्यवाणा, काही मिळेना कोणा, काय म्हणावे श्रीराम. जे जे पाहिजे ते ते नाही, अन्न वस्त्र तेही नाही, उत्तम गुण काहीच नाही, अंतर्यामी श्रीराम. म्हणून असा अविचारी असणारा माणूस मूर्खासारखा वागतो. उथळ व पाणचटपणाचा प्रभाव त्याच्यावर पडलेला असल्यामुळे तो सतत तारुण्यामध्ये कामवासनांच्या अंमलाखाली राहतो असा मूर्ख, आळशी व तरुण सर्व दृष्टीने दीनवानाच राहतो. कशाचाच पायपोस कशात नसतो, त्याला काय म्हणावे? म्हणून जीवनाला जे जे आवश्यक आहे ते काहीच नाही. साध्या अन्न वस्त्राला सुद्धा तो पारखा होतो. मग अंतरंगाच्या जडणघडणीसाठी एकही सद्गुण त्यांनी कमवलेला नसतो. बोलता येना, बैसता येना, प्रसंग काहीच कळेना, शरीर मन हे कळे वळेना, अभ्यासाकडे श्रीराम. लिहिणे नाही, वाचणे नाही, पुसणे नाही, सांगणे नाही, नेमस्तपणाचा अभ्यास नाही, बाष्कळपणे श्रीराम. आपणास काहीच येना आणि शिकवलेही मानेना, आपण वेडा आणि सज्जना बोल ठेवी श्रीराम. की असा माणसाला धड नीट बोलताही येत नाही. चार चौघांमध्ये कसे बसावे हेही त्याला कळत नाही. कुठला प्रसंग व कुठली परिस्थिती आहे याची त्याला जाण नाही व मनाचे कोणत्याच अभ्यासात त्याचे लक्ष नाही. आधीच त्याला लिहिता वाचता येत नाही. येत असले तरी त्याला काहीच करता येत नाही. कोणाला काही तो विचारत नाही व सांगण्यासारखे काहीच त्याच्याजवळ नसते. नुसत्या टवाळक्या व उथळपणामुळे कोणतीच गोष्ट तो नियमाने करत नाही. म्हणजे स्वतःला काही कळत नाही आणि कोणी सांगितले तर तो ऐकूनही घेत नाही. असा स्वतः मूर्ख असूनही सज्जनांनाच तो नावे ठेवतो, लोकांची उनीदुनी काढत राहतो. हे सगळे जे घडते ते केवळ अविवेकाने होते आणि अशा अविवेकाने अशी दयनीय अवस्था मनुष्याची होते. परंतु या अविवेकाने पछाडलेल्या माणसांची खासियतही अशी असते की त्यांना वाटतच नाही की आपण अविवेकी आहोत. त्यांना स्वतःचे म्हणणे, स्वतःचे वागणे हेच ते खरे समजतात. त्यामुळे त्यांची मुजोरी अजिबात कमी होत नाही. तुम्ही काय मला मूर्ख समजता का? तुम्ही भलतेच शहाणे आहात, मला काय अक्कल शिकवता, असे सतत म्हणत असतात. स्वतःला काहीही येत नाही. कोणी काही सांगायला गेले तर त्यांचेही ते अजिबात ऐकत नाही. स्वतः मूर्ख असूनही इतरांनाच ते मूर्ख ठरवतात. अशी माणसे समाजात आपण नेहमीच पाहतो. नित्यानंद नावांचे एक स्वामी होते. एक गोष्ट त्यांच्या प्रवचनात नेहमी ते सांगायचे की एका गावातील माणसाने आपली काही मुले काशी येथे एका गुरूंकडे शिकायला ठेवली.
2-4 वर्ष त्या गुरूंकडे शिकायला ठेवल्यानंतर आता त्या मुलांचे शिक्षण झाले आहे. मग आता त्या मुलांना आणण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांना आणण्यासाठी ही सगळी गावातली मंडळी काशी क्षेत्री गेली. काशी क्षेत्री गेल्यावर त्यांनी त्यांच्या मुलांच्या गुरूंची भेट घेतली व मुलांना घरी नेण्याची परवानगी मागितली. गुरूंनी परवानगी देताच ते पालक त्या गुरूंना म्हणाले की आमच्या मुलांची काही प्रगती आहे का? तेव्हा गुरु म्हणाले, तुमच्या मुलांच्या बाकी सर्व गोष्टी चांगल्या आहेत, फक्त दोनच वाईट आहेत. त्या म्हणजे त्यांना स्वतःला काहीही येत नाही आणि कुणी काही सांगितलं तर ते ऐकत नाहीत. आता मला सांगा, अशा मुलांची प्रगती कधी होण्याची शक्यता आहे का? आपल्या सगळ्यांनाही सगळे येण्याची शक्यता कधी असते का हो? कधीच नाही. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला कधीच येत नाही. एखाद्याला स्वयंपाक चांगला येत असेल तर एखाद्याला खूप स्वच्छता आवडत असेल, तर एखाद्याला अभ्यास करायची आवड असते, त्यामध्ये तो प्रवीण असतो. सगळे सगळ्यांना कधीच येत नाही. पण आपल्याला जे येत नाही ते ज्याला येते त्याच्याकडून ते समजून घेण्याची, ऐकून घेण्याची नम्रता असेल तरच ते शिकता येईल. असे केले नाही तर मनुष्य अज्ञानी राहतो व स्वतः वेडा असूनही शहाण्यांना वेडे वेडे म्हणून तो हिनवतो. अंतरी एक बाहेर एक, ऐसा जयाचा विवेक, परलोकाचे सार्थक कैसे घडे श्रीराम. आपला संसार नासला, मनामध्ये प्रस्तावला, तरी मग अभ्यास केला पाहिजे विवेकाचा श्रीराम. की ज्यांचा विचार अंतरंगात एक असतो, म्हणजे अंतरंगामध्ये एक विचार आणि बाहेर तो भलताच वागत असतो, असा अविवेक अंगी असताना मोक्षाची प्राप्ती होणे कदापिही शक्य नाही. आपण व्यवहारात म्हणतो ना की याचे खायचे दात व दाखवायचे दात वेगळे आहेत, अशा व्यक्तीवर आपण कधीच विश्वास ठेवत नाही. अशी दुटप्पी लोक वरवर दाखवतात एक व त्यांच्या मनात दुसरेच असते, असे लोक कधी धोका देतील याचा भरोसाच नाही. म्हणून अशा लोकांवर आपण कधीच विश्वास ठेवू नये. जेव्हा माणसे परमार्थ मार्गाला लागतात, कधी ते कीर्तनाला तर कधी प्रवचनाला जायला सुरुवात करतात, अधूनमधून उपासनेला जायला सुरुवात करतात, एखादा ग्रंथ जमेल तेव्हा वाचायला लागतात. मग अशांना लोक पारमार्थिक म्हणायला लागतात. आपल्याला कोणी पारमार्थिक म्हटले की बरे वाटते. तुमचा वेळ कीर्तन प्रवचनात चांगला जातो, तुम्हाला खरंच खूप परमार्थाची आवड आहे असे कोणी म्हटले की चांगले वाटते. खरंच तुम्ही वेळ काढून उपासनेला जाता, कमाल आहे बुवा तुमची, असं कोणी म्हटलं की जास्त आनंद होतो. आमचे तर मात्र जमतच नाही बुवा, तुम्ही मात्र छान जाता, असे असे सगळे पारमार्थिक म्हणून त्याचे कौतुक करायला लागतात. हे सगळे ऐकून त्यालाही आपण पारमार्थिक व्हावसे वाटते व पारमार्थिक म्हणून मिरवावसेही वाटायला लागते, कारण लोक चांगलं म्हणतात ना. परंतु केवळ असे वाटून परमार्थ कधीच साधता येत नाही. परमार्थ म्हणून मिरवावसे वाटते तेव्हा तो वरवरचा परमार्थ असतो. केवळ दाखविण्यासाठी केलेल्या परमार्थाने कधीच काहीच साध्य होत नाही. एखाद्या वेळी असे परमार्थ करणारे लोक की जे वरवरचा परमार्थ करतात ते एकदा घरी मासिक म्हणजे दिवाळी अंक वाचत बसलेले असतात. तितक्यात कोणीतरी येताना त्यांना दिसते. मग हे स्वतः काय करतात की ते स्वतःला पारमार्थिक समजतात ना, मग पारमार्थिक माणसाने असे मासिक वगैरे वाचले तर त्याचं इम्प्रेशन डाऊन होईल, म्हणून लगेच तो गडबडीने उठतात आणि मासिक बाजूला ठेवून ग्रंथ हातात घेतात. येणारी व्यक्ती त्यांना म्हणते, काय हो, ग्रंथ वाचन सुरू होते वाटतं, वा छान. पण अशा दिखाव्यासाठी परमार्थाचा अभ्यास नाही. परमार्थाचा अभ्यास करून खरोखरच अंतरंगात विवेक वैराग्य बांधता आले पाहिजे. परमार्थाचा अभ्यास करून केवळ परमार्थ केला पाहिजे असा निश्चय होतो व इतरांनी पारमार्थिक म्हणावे असं वाटत असेल तर केवळ या सर्व दिखाऊ बाह्य वर्तणूक परमार्थाला अनुकूल ठेवून तसा वेश धारण करणे, गळ्यामध्ये माळा घालणे, गंध लावणे, फक्त असा बाह्य वर्तणूक करून आत्मते मात्र विरक्ती बांधलेली नसेल व अंतःकरण अस्वस्थ असेल तर परमार्थ केव्हाच साधणार नाही. म्हणून परमार्थ साधण्यासाठी अंतरंगातच बदल व्हायला हवे. मग आपला संसार अविवेकाने बिघडला आहे हे ज्याच्या लक्षात येते की आपण जो परमार्थ करतो आहे हा वरवरचा करतो आहे असं ज्यांच्या लक्षात येते आहे त्याने आपला परमार्थ संसारसुद्धा बिघडतो हे लक्षात घ्यावे. आणि असा संसार अविवेकाने बिघडला हे ज्याच्या लक्षात येते त्यांनी खरा परमार्थ साधावा. त्याला झाल्या गोष्टींचा पश्चाताप होतो व मग त्याने विवेकाची कास धरावी. अशा विवेकाची कास धरण्यासाठी पुढच्या ओवीत समर्थ आपल्याला उपाय सांगतात. एकाग्र करुनिया मन बळेची धरावे साधन, यत्नी आळसाचे दर्शन होऊच नये श्रीराम.
की ईश्वराने आपली इंद्रिये बहिर्मुख केलेली आहेत. या इंद्रियांच्या साह्याने दृश्य जगतातील सर्व गोष्टी डोळ्यांना सतत दिसत असतात. त्या दिसल्या की मनाला वाटते की या मला मिळायला हव्या, त्या हव्या हव्याशा वाटायला लागतात. मग ती मिळवण्यासाठी मनुष्याची धडपड सुरू असते. मग या विषयांच्या तृप्तीसाठी तो विषयात आसक्त होतो. पण या आसक्तीतून सुटल्याशिवाय खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून साधकाने बहिर्मुख असणाऱ्या या मनाला साधनेच्या माध्यमातून अंतर्मुख करावे. मन फार हट्टी असते, म्हणून त्या मनाला ओंजरून गोंजरून कधी सक्तीने ते मन एकाग्र करून साधना करावी. मन चंचल असल्यामुळे ते सहजासहजी वळत नाही. म्हणून साधक थोडासा प्रयत्न करतो व त्याला लगेच यश नाही मिळाले की त्याला कंटाळून ते सोडून देतो. परंतु समर्थ सांगतात की असा आळस कंटाळा सोडून अथक प्रयत्नाने साधना केली पाहिजे. साधनेमध्ये सातत्य असावयास हवे. अवगुण अवघेची सांडावे, उत्तम गुण अभ्यासावे, प्रबंध पाठ करीत जावे, जाड अर्थ श्रीराम, पद प्रबंध श्लोक प्रबंध, नाना धाटी मुद्रा छंद, प्रसंग ज्ञानेची आनंद होत आहे श्रीराम. की स्वतःमध्ये अनेक दुर्गुण आहेत, आळस आहे, कंटाळा आहे, धडसोड वृत्ती आहे, सातत्य नाही, अभ्यास नाही, तर मग असा माणूस दुर्गुणी असतो. असे दुर्गुण असणाऱ्यांनी स्वतःचे दुर्गुण प्रयत्नपूर्वक दूर करावेत. सद्गुण कमविण्याचा सतत प्रयत्न करावा व सूक्ष्म व गंभीर तत्वग्रंथांचा अभ्यास करावा, पाठ पाठांतर करावे. महावाक्यातील पदांसारखी पदे स्पष्ट करणारे ग्रंथ अभ्यासावे. ते जे जाणकार आहेत त्यांच्याकडून ते ग्रंथ समजावून घ्यावे. गीतेसारखे श्लोकबद्ध ग्रंथ अभ्यासावेत. वेगळ्या धाटणी, मुद्रा व छंद असलेल्या काव्यरचना समजून त्या म्हणाव्यात. हे सर्व करताना जीवाला अत्यंत आनंद होतो. कोण प्रसंगी काय म्हणावे, ऐसे समजून उगेची वाउगे शिणावे, कासयासी श्रीराम दुसऱ्याचे अंतर जाणावे, आदर देखोण म्हणावे, जे आठवेल ते गावे, हे मूर्खपण श्रीराम. ज्याची जैसी उपासना तेची गावे चुकावे ना, राग ज्ञाना ताळ ज्ञाना अभ्यासावे श्रीराम.
की निरूपण करत असताना कोणत्या प्रसंगी कोणत्या प्रमाणाचा श्लोक म्हणावा, कुठली आर्या म्हणावी याचा सगळा निरूपणापूर्वीच विचार करून कोणची आर्या वापरायची, कोणते श्लोक म्हणायचे हे ठरवावे. अकारण काहीही मनात आला तो विचार करून शिणू नये. इतरांची मने व विचार जाणून घ्यावेत. कारण श्रोत्यांना जर आपण काही सांगत असतो तर त्यांचा कल काय आहे, त्यांची योग्यता काय आहे, त्याप्रमाणे निरूपण करावे. त्याप्रमाणे प्रवचन करणाऱ्यांनी त्या निरूपणामध्ये तसे श्लोक आर्या म्हणाव्यात. तसेच अभंग त्यांना प्रमाणांचे अभंग व श्लोक म्हणावेत. पण आपल्याला आठवेल ते म्हणणे हा मूर्खपणा आहे. कारण असं म्हटलं तर श्रोत्यांना काहीच समजणार नाही. म्हणून लोकांचा कल लक्षात घेऊन त्याप्रमाणे श्लोक सांगावेत. असा त्या त्या समुदायांच्या संप्रदायाप्रमाणे प्रमाणे द्यावीत. कारण ज्याचा संप्रदाय असेल त्याप्रमाणे त्याला सांगावे. म्हणजे दत्त संप्रदाय असेल किंवा रामदासी संप्रदाय असेल, वारकरी संप्रदाय असेल, त्या त्या संप्रदायाप्रमाणे त्यांना प्रमाणे द्यावीत. कारण त्यांना त्यांची आवड असल्यामुळे त्यांना तसे प्रमाणे दिले की त्यांना ते लवकर आवडते, त्यांना लवकर आकलन होते. प्रमाण देताना चालू विषयाशी सुसंगत अशी शास्त्र किंवा संतांची वचने सांगावेत, गाणे म्हणावेत, त्यात अजिबात चूक करू नये. गाणे म्हणत असेल तर त्यातील राग व ताल यांचा अभ्यास करीत जावा. <clears throat> साहित संगीत प्रसंगमाने करावी कथेची घमशाने, अर्थांतर श्रवण मनने काढीत जावे श्रीराम. पाठ उदंडची असावे, सर्व काळ उजळीत जावे, सांगितले गोष्टींचे असावे स्मरणांतरी श्रीराम. अखंड एकांत सेवावा, ग्रंथ मात्र धुंडाळावा, प्रचित येईल तो घ्यावा अर्थमणी श्रीराम. की साहित्यशास्त्र, संगीत, चालू परिस्थिती इत्यादी आधाराने हरिकथा सांगावी आणि त्या हरिकथेने श्रोत्यांना गुंगवावे, म्हणजे श्रोत्यांना आकर्षित करावे. विषयांच्या सर्व छटा व अंगे श्रवण व मननपूर्वक सांगावीत. निघू शकणारे सर्व योग्य अर्थ त्यांना सांगावे. त्यासाठी भरपूर पाठपाठांतर करून त्यांची पुन्हा पुन्हा उजळणी करावी. पूर्वी आणि सुरुवातीला काय सांगितले याचे स्मरण असावे.
त्यासाठी समर्थ शेवटच्या ओवीत आपल्याला सांगतात की अखंड एकांत सेवावा, ग्रंथ मात्र धोंडाळावा, प्रचित येईल तो घ्यावा, अर्थ म्हणे श्रीराम. की त्यासाठी अखंड एकांत सेवावा. पण आपलं एकांताचं तर एकदम वाकडच असते, आपल्याला एकांत आवडतच नाही. पण खरंच विचार केला तर रोज काही काळ तरी माणसाने एकांतात घालवावे. एकांतात एखाद्या शास्त्रग्रंथाचा अध्ययन करून त्यावर विचार मनन चिंतन करावे. त्यातील जे शास्त्रसंमत व तर्काला टिकणारे असेल ते स्वीकारावे. असे केल्याने साधकाची साधना उत्तम रीतीने होते. म्हणून रोज थोडा तरी वेळ एकांतात घालवावा हे सांगून समर्थांनी या समासाचा शेवट केला आहे. जय जय रघुवीर समर्थ.